आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शंभर कोटी रस्त्यासाठी मंजूर झाले असं प्रशासनानं खूप मोठ्या गाजावाजात सांगितलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये कोल्हापुरातल्या रस्त्यांची परिस्थिती जैसी ती अशाच स्थितीमध्ये आहे असं म्हणावं लागेल. खास करून अमृत योजना आणि गॅस पाईपलाईन याच्या माध्यमातून तयार केलेले रस्ते उकरले जात आहेत आणि मग त्याच्यामध्ये कुठं नियोजन दिसत नाही. झालेल्या रस्त्यांमध्ये क्वालिटीच्या बाबतीमध्ये खूप नैराश्य आहे. महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची दर्जाबाबतची उदासीनता आणि खास करून अर्थपूर्ण गोष्टींसाठी जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांची टक्केवारी याचीच या शंभर कोटीमध्ये चर्चा जास्त दिसून येते आणि ही गोष्ट कुठंतरी लोकांच्या समोर आपल्याला आणावी लागेल, कारण लोकांचा दिवस खड्ड्यातनं उगवतोय आणि खड्ड्यातनं मावळतोय अशी कोल्हापूरमध्ये परिस्थिती झाली आहे. हे लोकांचा जनक्षोभ आपण आणि त्या जनक्षोभाच्या माध्यमातून महानगरपालिकेवर अंकुश ठेवणं अशा पद्धतीचा एक नियोजनबद्ध कार्यक्रम आम आदमी पार्टीच्या वतीनं येत्या चार दिवसामध्ये राबवला जाणार आहे. लोकांच्या मध्ये जाऊन या खड्ड्याच्या दर्जाच्या, कोल्हापूरच्या रस्त्याच्या दर्जाच्या बाबतची सातत्यानं चर्चा करणं आणि लोकांना जनजागृती करणं आणि या माध्यमातून महानगरपालिकेचा घेराव तयार करून महानगरपालिकेला दर्जा राखण्यासाठी, खास करून रस्त्याचा दर्जा राखण्यासाठी अंकुश तयार करणं अशा पद्धतीचं आंदोलन आज आम आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही जाहीर करतोय. मला खास करून कोल्हापूरच्या नागरिकांना, जागरूक नागरिकांना विनंती करायची आहे की गेले वीस ते पंचवीस वर्ष रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. सातत्याने वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या संघटनांनी, सामाजिक संस्थांनी रस्त्याच्या संदर्भात आवाज उठवले आणि महानगरपालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. जर आपल्याला कोल्हापुरातले रस्ते चांगले करायचे असतील तर कुठं कुठं ना कुठं तरी आपल्याला रोखठोक भूमिका घ्यावी लागेल, आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला महानगरपालिकेवर अंकुश ठेवावा लागेल. अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही लोकांच्या मध्ये जातोय. निवृत्ती चौक असू देत, उभा मारुती चौक असू देत, टेंबलाई नाक्यातला चौक असू देत, शहरातल्या वेगवेगळ्या चौकांमध्ये जाऊन आम्ही लोकांशी संवाद साधू आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या खड्ड्यातनं आम्हाला स्वातंत्र्य मिळावं, या खड्ड्यातनं स्वातंत्र्य मिळण्यासाठी लोकांचा सहभाग आणि त्याचा अंकुश महानगरपालिकेवर तयार व्हावा याच्यासाठी महानगरपालिकेला आम्ही घेराव आंदोलन करणार आहे. अशा पद्धतीचं जाहीर आवाहन आज पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी करतो. जय हिंद.